Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट. सावरगाव घुले येथील बेलसोंडा या वाडीमध्ये सौ मंगल सीताराम घुले यांच्या घराला लागलेल्या आगीमधनं त्यांचं संसार उपयोगी सर्व साहित्य जळून खाक झालं. त्यामुळे घुले कुटुंबाला काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी तातडीनं मदतीचा हात दिलाय. यशोधन कार्यालयाच्या वतीनं किराणा आणि गृहोपयोगी साहित्य त्यांना देण्यात आलंय. सावरगाव घुले शिवारामधील बेलसोंडा इथे रात्री सौ मंगल घुले यांच्या घराला आग लागली होती आणि यामध्ये त्यांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या वतीनं या कुटुंबियांना मदत करण्यात आली आहे. आदिवासी सेवक प्राध्यापक बाबा खरात, जनसेवक विकास घुले, अर्जुनराव घुले, माजी सरपंच बाबाजी घुले, भाऊसाहेब घुले, उपसरपंच नामदेव घुले, सीताराम घुले, जनाबाई घुले, सविता घुले, संतोष बन्सी ढगे तसेच गोरख खरात, लहानू घुले, पाराजी घुले, सावळेराम घुले, तलाठी गबाले आणि ग्रामसेवक जाधव आदींसह विविध कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. सोमवारी रात्री उशिरा बेलसोंडा वस्तीवरील सौ मंगल सीताराम घुले यांच्या घराला आग लागली. यामध्ये कौलारू घराचे आणि साहित्याचं मोठं नुकसान झालंय. गरीब परिस्थिती असल्यामुळे घुले कुटुंबीय हे उघड्यावरती पडलं. सकाळी या घटनेची माहिती मिळताच नागपूर इथे काँग्रेस पक्षाच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले आणि वरिष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी आपल्या यंत्रणेला तातडीनं मदतीच्या सूचना दिल्या. त्यानुसार यशोधन कार्यालयामधनं आदिवासी सेवक प्राध्यापक बाबा खरात आणि जनसेवक घुले आणि इतर कार्यकर्ते किराणा साहित्य आणि गृहोपयोगी साहित्य घेऊन घटनास्थळी त्यांनी भेट दिली आणि तातडीची मदत दिली आहे. या प्रसंगी बोलताना प्राध्यापक बाबा खरात म्हणालेत की लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर तालुका हा परिवार मानला आहे. प्रत्येकाच्या सुखादुःखात आणि अडीअडचणीत ते उभे राहतात. अनपेक्षितपणे घुले कुटुंबियांवरती मोठं संकट कोसळलं. या संकटामध्ये तालुक्याचे कुटुंब प्रमुख म्हणून लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी तातडीची मदत केली आहे. सातत्यानं गोरगरिबांना मदत करणारा नेता म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे. सत्ता असो वा नसो, लोकनेता कायम काम करत असतो आणि तो गोरगरिबांच्या हृदयात असतो. यापुढील काळामध्ये देखील विविध योजनांच्या माध्यमामधून या कुटुंबियांना मदत केली जाईल असं त्यांनी म्हटलंय. तर यावेळी गावकऱ्यांच्या वतीनं माजी संचालक अर्जुनराव घुले म्हणालेत की लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी कायम पठार भागावरती मोठं प्रेम केलं. या भागाच्या विकासासाठी अनेक योजना राबवल्या. त्याचबरोबर अनेक पात्र लाभार्थ्यांना विविध योजनांचा लाभ मिळवून दिलाय. रात्री घडलेल्या दुर्घटनेमधनं या कुटुंबावरती मोठं संकट आलंय. यशोधनकडनं मिळालेल्या मदतीनं नक्कीच त्यांना दिलासा मिळणार आहे. दरम्यान यावेळी घुले कुटुंबीय आणि सावरगाव घुले ग्रामस्थांनी लोकनेते बाळासाहेब थोरात यांचे आभार मानलेत. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.